सर, सचिन भैय्या पाटील यांच्या उमेदवारीबाबत तुम्ही बीजेपी पक्ष अं, पक्षश्रेष्ठींना काय सांगू इच्छिता तुमच्या माध्यमातून किंवा तुमच्या मतदारसंघातील माध्यमातून?
हं. आम्ही एवढंच सांगतो, काटगाव जिल्हा परिषदला सक्षम असा एकमेव उमेदवार बीजेपी मधनं म्हणलं तर सचिन भैया पाटील आहेत आणि त्यांना तिकीट डावललं तर आम्ही थोडक्यात बंड करू शकतो.
तर धाराशिव जिल्हा परिषद काडगाव गटातून दोन उमेदवार सध्या रिंगणात आहेत.
हा. हो.
त्यापैकी सचिन भैया पाटील आणि निवृत्ती माळी, यापैकी पहिली पसंती तुमची कोणाला असणार आहे?
आमची पहिली पसंती ही सचिन भैया पाटलाला राहील.
का बरं सचिन भैया पाटलांनाच पहिली पसंती?
त्यांचं एक आहे, त्यांनी जिल्हा परिषदमध्ये नसताना सुद्धा आमच्या गावाला चारदा भेट दिलेली आहे, गाव भेट दौरा, आणि त्यात त्यांनी युवकांचा श्रद्धास्थान झालेले आहे. त्यात त्यांचं बाजार समितीचं नेतृत्व बघून पूर्ण शेतकऱ्याला त्यांच्याकडून भरपूर मदत भेटते. त्याच्यामुळं सचिन भैया पाटलाला उमेदवारी भेटली पाहिजे आणि सक्षम उमेदवार आहे, कुठलंही काम न नडू देणारा. जर इथल्या उमेदवाराला उमेदवारी दिली स्थानिकच्या तर इथून जाऊन काम होणं हे कठीण आहे. त्यामुळं सचिन भैया पाटलांना उमेदवारी भेटणे हे शंभर टक्के एकदम पुढचं आहे, तो म्हणजे सक्षम आहेत, त्यामुळे त्यांना उमेदवारी भेटली पाहिजे. आणि ते युवकात असा आरसा क्लिअर आहे की त्यांचा तो स्वच्छ पारदर्शी असल्यामुळे त्यांना एक नंबरची पसंती आहे काटगाव जिल्हा परिषद गटातून.
जर सत्ताधारी पक्षाने म्हणजेच बीजेपीने सचिन भैया पाटील यांना समजा डावललं तर तुम्ही पक्षश्रेष्ठींना काय सांगू इच्छिता?
पक्षश्रेष्ठींना त्यांच्या मतपेटीतनच कळून जाईल की बाबा काय झालं हे सचिन भैयाला डावललं तर, हे माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळं पक्षश्रेष्ठीने विचार करून सचिन भैयाला ही उमेदवारी दिली पाहिजे, घोषित केली पाहिजे. त्यामुळं पक्षश्रेष्ठीने सुद्धा विचार करावा आणि सचिन भैयाची उमेदवारी ही निश्चित करावी.
रामराव गायकवाड, म- मी एक शेतकरी आहे आणि सचिन भैया पाटील एक असं नेतृत्व आहे की तिथं तुळजापूरच्या ठिकाणी गेल्यानंतर आमच्यासारख्या शेतकरी माणसाला कुठलीही अडचण येऊ देत नाहीत आणि कृषी बाजार समितीचा त्यांचा अगोदरचा अनुभव असल्यामुळं आम्हाला त्यांचं पहिल्यापासून माहिती आहे की बाबा तिथं गेल्यानंतर आपली अडचण असली तर त्यांनी जागेवर काही ना काही करून त्याचं सोक्षमोक्ष लावतात. त्यामुळं त्यांना भाजपमधून उमेदवारी मिळणं गरजेचं आहे आणि जर नाही मिळालं तर पुढं दिसूनच येईल. पण आमच्या हिशोबाने तर आमच्या शेतकरीसाठी किंवा ह्याच्यासाठी आम- गोरगरीब जनतेसाठी सचिन भैया हे एक पारदर्शक व्यक्तिमत्व आहे आणि त्याचा आम्हाला अनुभव आलेला आहे म्हणून आम्ही सांगतो आहोत.
पांडुरंग शिंदे, मी धोत्रे गावचा रहिवासी असून सचिन पाटील यांना समर्थन करतो, कारण त्यांचं कार्य आतापर्यंत एक नंबरचं कार्य आहे. शेतकरी सोयाबीन आडत असल्यामुळं शेतकऱ्याचा संबंध जास्त आहे त्यांच्याकडे आणि शेतकऱ्याला बऱ्यापैकी त्यांचं सहकार्य असल्यामुळे आम्ही सचिन पाटला सचिन पाटलाला उमेदवारी जाहीर करतो, म्हणजे हे करतो आणि माझं पूर्णपणे समर्थ असं सचिन पाटलाला राहील.